विन्हेरे म्हणजे करंदाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ह्या ही जो काही निवडणूक जी होणार आहे ही शंभर टक्के काटेकी टक्कर होईल. कारण की समोरचा जो उमेदवार आहे हा आमच्या माहितीनुसार, आज आलेल्या माहितीनुसार तो मंत्र्यांचा मुलगा असू शकतो. त्यामुळं ह्या ठिकाणी तो जर उभा राहिला की नक्कीच काटेकी टक्कर होईल. परंतु ह्या निवडणुकीमध्ये मी शंभर टक्के जनतेच्या विश्वासावर सांगू शकतो की ह्या निवडणुकीमध्ये समोर कोणी विरोधक असू दे, त्याला आम्ही पाडल्याशिवाय ह्या ठिकाणी राहू राहणार नाही आहोत. आम्ही त्यालाच गृहीत धरलंय, कारण की स्टेटस असतील किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांची जी काही अनेक लोक असतील, त्यांनी सांगितलं ह्या मतदारसंघात तोच उभा राहील. आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की जर लढायचंच असेल तर चांगल्याच माणसासमोर लढायला पाहिजे. आणि जर त्यांनी लढ निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली तर त्यांचं स्वागत आहे या मतदारसंघात. ह्या मतदारसंघात त्यांनी यावं, निवडणूक लढवावी आणि स्वतःचा पराभव करून घ्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
म्हणजे तुमचं चॅलेंज आहे त्याला.
शंभर टक्के विकास गोगावले यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की त्यांनी विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी, लढण्यासाठी यावं आणि ह्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढून त्यांना जे काही आम्हाला विरोधात जे काही करायचंय ते ह्या मतदारसंघात येऊन करावं.
कोणाला?
कारण की मी चार वर्षापूर्वी त्यांच्या एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं होतं की असे भानगडी तंटे मिटणे करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये पराभव करून दाखवा. जर का पराभव झाला तो आम्ही स्वीकारू, जनतेचा जो कौल असेल तो आम्ही स्वीकारू, परंतु ह्या मतदारसंघातली जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ह्या मतदारसंघातली जनता ही आमच्या पाठीशी राहील. आई झोलाई देवीचा आशीर्वाद हा सोमनाथ ओझर्डेच्या पाठीशी राहील, एवढं मला या ठिकाणी वाटतंय.
म्हणजे विकास गोगावले तुम्ही डायरेक्टली ओपनली चॅलेंजच देत आहे एक प्रकारे.
चॅलेंज म्हणण्यापेक्षा आम्ही जनतेच्या विश्वासावर त्यांना सांगतोय की तुम्ही ह्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढून जिंकून दाखवा. कारण की ह्या मतदारसंघात आम्ही काम केलंय, ग्राउंड लेवलला काम केलंय. मतदारसंघातलं असं कुठलं घर नाही, अशी कुठली वाडी नाही, असं कुठलं गाव नसेल की त्या गावामध्ये सोमनाथ ओझर्डे गेला नाही, त्या ठिकाणी त्यांनी काम केलं नाही. प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरामध्ये सोमनाथ ओझर्डे पोचलाय आणि ते जे काही पोचले ते वडिलांच्या मेहरबानीवरती आहे आणि आम्ही पोचलो ते हे वैयक्तिक स्वरूपात गेलेलो आहोत. त्यामुळं त्यांनी ह्या मतदारसंघात उभं राहण्याची अपेक्षा व्यक्त केली तर आम्हाला हरकत नाही, त्यांनी उभं राहावं. परंतु ह्या ठिकाणी त्यांचा पराभव झाल्यानंतर जे काही होईल ते तुम्हाला सगळं दिसेल.